शेतकरी मित्रांनो नमस्कार. शेतकरी मित्र या यूट्यूब चॅनलवर आपलं सर्वांचं स्वागत आहे. तर आता आपण पाहणार आहोत या कमी खर्चातनी सुरू करा हे 4 व्यवसाय. तर शेतकरी मित्रांनो, सरकारही देते आपल्याला अनुदान. तर 4 व्यवसाय कोणते आहेत तर सरकार देणार आहे ते अनुदान, तर ते आपण आता या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर शेतीसोबतच एखादा व्यवसाय चांगला उत्पन्न मिळवून देणारा जोडधंदा जोड व्यवसाय करण्याकडे शेतकऱ्याचा कल वाढत आहे. तर अल्पभूधारक भूमिहीन शेतकरी बहुतांशी डेअरी व्यवसाय करतात. तर मात्र कमी खर्चात चांगले उत्पन्न मिळवून देणाऱ्या प्रक्रिया उद्योगासह अनेक व्यवसाय शेतकऱ्यांना करता येऊ शकतात. तर यासाठी शेतकऱ्यांना सरकारकडून सूक्ष्म अन्न प्रक्रिया तसेच इतर योजनेमधून व्यवसायासाठी अनुदान मिळते. तर अनेक अनेक प्रक्रिया उद्योगामधून उत्पन्नाचा चांगला मार्ग सापडला आहे. याच पार्श्वभूमीवर आज आपण शेतीसोबतच करता येणाऱ्या या 4 व्यवसायाबद्दल आपण आज जाणून घेऊया. तर व्हिडिओ तुम्ही शेवटपर्यंत पहा. जर व्हिडिओवर जर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि व्हिडिओला लाईक करा. तर मित्रांनो, तर आता आपण हे 4 व्यवसाय कोणते आहेत तर ते आपण पाहणार आहोत. हे 4 व्यवसायाची प्रक्रिया उद्योग जे आहे ते आपण या व्हिडिओच्या माध्यमातून पाहणार आहोत. तर तुम्ही व्हिडिओवर शेवटपर्यंत राहा. तर कोरफडीचा ज्यूस, कोरफड ज्यूस, कोरफडाचे आयुर्वेदिक फायदे आणि वाढती मागणी लक्षात घेता कोरफडीपासून ज्यूस बनवण्याची प्रक्रिया उद्योग कमी खर्चात अधिक उत्पन्न देणारा ठरू शकतो. तर अलोवेरा ज्यूस बनवण्याच्या प्रक्रियेमध्ये प्रथम पिकलेली कोरफडीची पाने घेतली आणि ती चांगली धुतली जाते. त्यानंतर टोके टोके कापून आतील जेल काढले जाते. जेल एक ब्लेडमध्ये ठेवले आणि गुळगुळीत होईपर्यंत मिश्रण केले जाते. पुढे जेलची चव चांगली आणि जास्त काळ टिकवण्यासाठी त्यामध्ये एक पेक्टिनेस, सायट्रिक ॲसिड आणि ॲक्ट्रॉसबेक्साल्स ॲसिड मिळले जाते. त्यानंतर रस मिळवण्यासाठी मिश्रण फिल्टर करून ते विक्रीसाठी बॉटलीमध्ये ठेवले जाते. तर दुसरा आहे मित्रांनो पापड उद्योग. सध्या अनेक घरामध्ये तिखट पापड, कुरड्या यासारख्या महिलांची लगबग सुरू असते. पण केवळ उन्हाळी कामे म्हणून बघता यावे याला व्यवसायाचीही स्वरूप देता येऊ शकते. तर विशेष म्हणजे गृहउद्योग देशातील अनेक महिला करतात.
असा व्यवसाय स्थापन करण्यासाठी सरकारकडून अनुदान देखील मिळते. तर पापड बनविणे ही एक सोपी प्रक्रिया आहे. तर पापड बनवण्यासाठी तुम्ही वेगवेगळ्या डाळी जसे की उडीद डाळ, मूग डाळ किंवा वेगवेगळ्या प्रक्रियेचे मिश्रण करून करू शकतात. तर याशिवाय मागणीनुसार 10 ते 20 किंवा 40 पापडाच्या पॅकेटमध्ये विकू शकतात. मॅन्युअल, सेमी ॲटोमॅटिक आणि पूर्णपणे ॲटोमॅटिक असे एक पापडाचे उद्योगाचे विविध प्रकार आहेत. तर त्यानंतरची जे तिसरा उद्योग आहे नाचणी बिस्किटे. तर देशात तृणधान्य आणि कडधान्यांना मोठ्या प्रमाणात चालना देण्यात येत आहे. तर त्यासाठी वेगवेगळ्या सरकारच्या योजना देखील आहे. बदलत्या जीवनशैलीमुळे सध्या मेदयुक्त पदार्थ टाळण्यासाठी पर्याय म्हणून तृणधान्य पसंती दिले जाते. तर सध्या मिलेटपासून प्रक्रिया केलेल्या उत्पादनाची मागणी वाढत आहे. तर असेच स्थानिक स्तरावर मार्केट ही लगेच उपलब्ध होते. याशिवाय प्रक्रिया उद्योगांना सरकार अनुदान देत असल्याने कमी खर्चात नाचणी किंवा मिलेटपासून बिस्किटे बनवण्याचा व्यवसाय तुम्हाला फायद्याचा ठरू शकतो. नाचणी बिस्किटाचा व्यवसाय सुरू करण्यासाठी नाचणी, शुद्ध तूप, लोणी, साखर अथवा गोडची baking powder, vanilla powder, packing साहित्य इत्यादी कच्चा माल वापरला जातो. तर त्यानंतरचा जे व्यवसाय आहे लोणचं व्यवसाय. लोणचं व्यवसाय हे भारतीय संस्कृतीमध्ये लोकांना जेवणात तोंडी लावायला लोणचे लागते. आंबट गोड लोणच्यांनी जेवणाची लज्जत वाढते. पण व्यवसायात म्हणूनही हा व्यवसाय कमी खर्चात आणि नफा मिळवून देणाऱ्या लघु उद्योग आहे. केसरी, लिंबू, हळद, मिरची अशा विविध पदार्थांपासून लोणची बनवण्याचा व्यवसायही तुम्हाला करता येऊ शकतो. कैरीचे लोणचे, लिंबू लोणचे, मिरचीचे लोणचे, लिंबूचे मिरचीचे लोणचे, करवंदी लोणचे, आवळ्याचे लोणचे, हळदीचे लोणचे, फणसाचे लोणचे, आल्याचे लोणचे असे विविध प्रकारचे लोणचे भारतात आढळतात. तर तुम्ही यापैकी कोणताही 4 व्यवसाय करू शकतात. तर याबद्दलची सर्व चारही व्यवसायांना सरकार ही एक अनुदान देते. तर शेतकरी मित्रांनो, तुम्हाला व्यवसाय कोणता कोणता प्रकार करायचा आहे तर ते तुम्ही निवडू शकता. तर कमी खर्चामध्ये 4 व्यवसाय सुरू करू शकता. तर मित्रांनो, तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, बेल आयकॉनची घंटी प्रेस करा आणि जाताना व्हिडिओला लाईक करा. तर धन्यवाद.